उपमुख्यमंत्री पवार यांना सोलापूर दौऱ्यात राजन पाटील साकडे घालणार. मोहोळ तालुक्यातील जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली येण्यासाठी व शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती होण्यासाठी मोहोळ तालुक्यातून जाणाऱ्या भीमा नदीवर मिरी येथे तर सीना नदीवर शिरापूर येथे बॅरेज बांधाऱ्यासाठी तसेच बोपले व एकुरके या ठिकाणच्याही बॅरेज बंधाऱ्यांना मंजुरी मिळण्यासाठी शनिवार 3 फेब्रुवारी रोजी सोलापूरला येणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी करणार असल्याची माहिती माजी आमदार राजन पाटील यांनी दिली. दरम्यान उपमुख्यमंत्री पवार यांच्या स्वागतासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून 6 ते 7 हजार कार्यकर्ते जाणार असल्याचे माजी आमदार पाटील यांनी सांगितले. या संदर्भात अधिक माहिती देताना माजी आमदार पाटील म्हणाले, मोहोळ तालुक्यातील काही भाग पाण्यापासून अद्यापही वंचित आहे. जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली येण्यासाठी बॅरेज बंधाऱ्याशिवाय पर्याय नाही. वरीलप्रमाणे नद्यांवर बॅरेज बंधारे बांधले तर उजनीवरील ताण कमी होणार असून शेतकऱ्यांना कायमस्वरूपी शाश्वत पाणी उपलब्ध होणार आहे. गोदावरी नदीवर प्रत्येक ठिकाणी ज्याप्रमाणे बॅरेज बंधारे बांधले आहेत तोच पॅटर्न भीमा व सीना नदीवर राबवला तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी उजनीचे एक रोटेशन जादा मिळणार आहे. त्यासाठी माझा प्रयत्न असल्याचे माजी आमदार पाटील यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.